आनंदा जरा इथं पुढं मार.
ए भाई, नदीवर जायचं का नाही आज? ए
करून टेनिस बॉलसाठी.
अरे हा काय असं काही आणि
अरे वाट लावतोय रे, घमेल नेऊया काय आर्यन?
अरे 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 अरे,
साहिल बाहेर पण मार कडे बिडल नाही का?
त्याला म्हणजे पीस बनवाया.
हा खतरनाक प्लेन होते असा, मागं ओढतोयस ना त्याच्यामुळे तो प्लेन होते मस्त की. ओ my God, हे बघा कोकणात बोललो ना, ऑलराऊंडर आहे कोकण. ह्याला रात्री यायला पाहिजे पिशवी घेऊन.
हा बाहेर झेंडा म्हणजे असं रुसतात त्या कच्चे पडतात.
काय प्रज्वल मेलो असं काही तुम्ही शान न्यायला येता? हा आम्हाला अर्ध्यातनं बोलवता. हा
हे पजला सकाळची गंमत कशी आली, बेकार नाही. तिला चालू आणि हे करतात.
नाही नाही, चला चला. शेण घेतला हो तुम्ही? हा काय शेण घेतला?
तुम्ही कुठं आता?
आम्ही तुम्हाला बघायला.
मला काय म्हणजे काय करताय?
अरे व्हिडिओ पोस्ट करायला काय वाटला नाही पाहिजे असा बोल भाव्या. आता काय बोललास तू? आता काय बोलला?
एक नंबरचा शाना आहे. अय्य जरा पुढे पिशवी घेऊन.
अरे नको, अरे काय नाही मेलास. अरे मग सबस्क्रायबर वाढत आहेत.
अरे एक पण नाही आता.
हा घ्या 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 तुम्ही.
येऊ येऊ दे.
ए नको नको मेलो.
महा कुठे भेटला रे?
ही आमच्या कोकणातली वाडे आहेत. आता सध्या कोण गावाला गुरं वगैरे पाळत नाही, कारण शेती सोडायला लागली तर गुरं वगैरे पण हे नाही करत. तर वाड्यात दाखवतो. अरे गुरं आहेत का रे वाड्यात तुमच्या?
मग येताय मग हगली कधी
<laughs> अबे साला तुला काय सांगितलं व्हिडिओमध्ये बोलताना काय प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. काय रे तांबड्या, तांबड्याचं नाव काय ह्याचा?
माझ्या? हा ब
मला अक्षयच्याच बालांची नाव माहिती, सोमा आणि बटाटा.
बटर
मग तांबडा होता याचं नाव बटाटा होता आणि पांढऱ्याचं नाव सोमा होता.
यो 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 असा 100. हा अरे आनंद काय?
चल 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 आपलं काम करू, चल आपलं काम करू, चल. हे बघा हा असा वाडा असतो कोकणात आमच्या.
अरे हा घ्यायचा.
आणि ह्याला ए प्रज्वल, ह्याला काय बोलतात रे? ह्याला मी विसरलो.
हा गव्हाण काय?
हा जो खाना टाकायचा, गवानी गवानी गवानी, ह्याला गवानी म्हणतात.
गव्हाण मला माहिती
मग त्याच्यामध्ये पेंडा वगैरे टाकतो आम्ही खायला.
शिगर.
आणि वरती असतो हा माळा असतो ना, माळा, तसा माळा, त्यात हे असतं पेंडा भात वगैरे.
अरे हे दे तू डायरेक्ट ह्याच्यात टाकतो, डायरेक्ट पिशवीत टाकतो.
तुम्हाला दाखवतो बघा, शिडी ते शिडी नाही जरा दाखवतो रे कसं असतं ते.
अरे तुझी घे, मला नको देऊ. अरे हे पेंडा काढायला जातोस.
बघा हे सर्व पेंडा वगैरे गुरांचा पूर्ण वर्षभराचा, म्हणजे भात असतो त्याचाच पेंडा. If you are Konkani then you know that. But मला माझा चॅनल आहे तो नॉन कोकणी लोकांपर्यंत पोचवायचा आहे, म्हणजे सर्वांपर्यंतच पोचवायचा आहे, बट तो जास्त करून नॉन कोकणी लोकांना समजलं पाहिजे असं बोलायचं आहे. ही वाड्याची पद्धत असते, गोठा. शिडी लावली मी.
गुणाचा आहे बैला, गुणाचा म्हणजे चांगला बैल आहे, मारत नाही म्हटल्यावरती. Bye bye. आम्ही आहे ना पोरं आता पीच करतायत, तर पीच म्हणजे ऑलमोस्ट ट्रॅक्टरने खतून वगैरे केलं आहे, काय म्हणतात तो सपाट केला आहे आता आम्ही.
अरे पडला. उचल आता टाक त्याच्यात.
तर आता शेण लागतं ना त्यासाठी, तर शेण न्यायला आलो आहे आता.
मी ना उचलू, मी उचलू.
पोरं पोरं हां टाक ना भाव्या उचलून यार.
खेलपट्टी खेलपट्टी.
असं जरा नीट खोल. पडला.
थांब थांब थांब.
अरे तू तुला पजवलं येत नाही.
अरे मगाशी केला होता तसं कर. अरे
आर्यनदा कसं शिकावं, खालनं पडाय नको.
थांब थांब.
खालनं पकडा.
अरे हा काय असं काही आणि
अरे
वाट लावतोय. अरे या घमेल नेऊया का आर्यन?
अरे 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 मेलो, हे
घमेल नेऊया काय?
पडला.
वाट लावली अरे चांगल्या शेणाची, माहिती आहे.
काय नाही.
हे भावे हाताने उचलून टाक.
अरे आपल्या वाडीत तरी शेण असं फ्री देतात, परचू तुला विकत देतात माहिती आहे शेण,
घमेल नेऊया
विकत देतात
देवळवाडी.
50 रुपये देऊ बंद. बघा
जा हे जा तू आतमध्ये भरायचं.
50-50 रुपये एक पो.
आपल्या वाडीवर अजून अशी परिस्थिती आली नाही.
अरे या फावड्यान घे काय रे.
50 रुपये एक पो ना.
हो पोहू नाही मेला, घमेला ना,
घमेल घमेल.
घमेल असेल पो काय खाऊ वाटला
घमेला होय.
ए, काय करूया अर्जुन? घमेल नेऊया काय?
आणून ठेवायचा पुन्हा.
हा भावेश हातात टाक ना, भावेश हातात टाक ना उचलून.
हा
अरे एवढा भरलास तर तू जाणार नाही, कमी कमी भरून टाक.
नाही तू हे आणायचं काय, तू भरतात नाही की शेण.
ते आणूया हो त्याच्यान.
फावडी फावडी नाही काय म्हणतात त्याला, फलाटणी फलाटणी ना.
हो हा त्याच्यात मासा वाचवायच टाकायचा.
तोच करायला लागला आता.
पाऊस आणि बेस्ट सर येत पण नाही, पकडता नाही येत.
मेलं पकडायला पण नाही माहित मेलं.
हा व्हिडिओ
तू व्हिडिओ बनवतोस म्हणून.
चल बंद करतो मग.
हा चिकट झालाय र. बरेवर चढल्यावर
हा वाट लावतोय,
प्रजल काय नाही भाई, आपण कोकणी माणसं आहोत.
कोकण कोकण
ह्याच व्हिडिओला बघून लागली ते.
मग ह्याच व्हिडिओला बघ, व्ह्यू बघ त्यातील.
वाट लावली इथं.
वाट लावली ना, लावली हाय.
कर आता.
पण एवढं घे कसा डोक्यावर घेऊन जाणार, कसा हातात ना ना. हां
नेला बजुलदा.
तू कशाला आलाय?
हां हां माझा कॅमेरा पकडायला लागतो मला, जड आहे स्टँड.
तू तुला त्याला तर बोलवले ते.
आम्ही आता शेण घेतलं आहे. आर्यन आणि प्रज्वलने पिशवी भरून घेतली मोठी, भावेशने घमेल्यातून घेतलं आहे. आणि मी जवळ मुंबईतून आलो आहे ना, सो मला थोडी कन्सेशन दिले, मी फक्त पावडा घेऊन चाललो आहे. तर बघूयात. I think अरे बापरे, इथे मालवा आहे कोणचा असा.
येता असेल येता मिरच्या बघ बिरल्या.
ओ my God, हे बघा कोकणात बोललो ना, ऑलराऊंडर आहे कोकण. ह्याला रात्री यायला पाहिजे पिशवी घेऊन. होय रे, लय लागलेत मिरच्या, इकडं वांगी पण लागलेत. येतो रात्री पिशवी घेऊन. हा आलो आलो, चल चल जरा बघितलं तो संध्याकाळी पिशवी घेऊन यायचा का नाही तो
संध्याकाळी नाही, रात्री
रात्री. हा तोच रात्री येऊ आपण.
आपण नाही.
अरे मला का घेऊन पळाला? त्याला म्हणजे पीस बनवाया.
धावत जात आहेत, जड झाला ना त्यांना, सो धावत जात आहेत ते. अरे अरे, पडलं पडलं. साहिल साहिल, बरोबर टायमात तुला बरं नाही रे. बरं नाही नाटक केला नाही, म्हणजे काम करायला नाही लागत त्याला, असा बसायचा फक्त पिचा देऊन, म्हणजे आलोय असा.
चला घ्या रे.
काय केला बघू दे मला.
आता
का नाही येणार? जा मी जाऊन ये पटकन.
आले एवढा बघ शेण बिन काय लागली ना मला का बोलू नका.
वाडीतल्या पोरांनी केलेला पीज, ट्रॅक्टर होता ना, सो केवढा पीच केला ना यार, खूप मोठा पीच केला आहे.
आता मस्त मस्त आलं नाही का हे? चोप निघाला ना, लय खतरनाक.
हे काय
आता चोप काढायला, शेणकोळा टाकायला जीवाशी येणार आहे. आत्ताच पाय पाय काढायला लागलेत पोरं, मी नाही जाणार शेण आणायला, हे नाही ते नाही.
करतोय ना साहिल तिथं टाक.
लादी लावूया घरी,
हे पूर्ण भुसभुशीत माती आहे ना, तर पोरांचं असं म्हणणं आहे की त्यातलं रेती टाकली, रेती म्हणजे थोडी पर्यातली माती, की थोडं थोडं एकदम टाईट होईल, म्हणजे बॉल किती आपटला तरी ते माती उडणार नाही आणि पीच म्हणजे हे नाही होणार, उकरणार नाही.
लावूया.
ना आणू माती टाक तू.
तर परतून माती आणून आता हे माती टाकतोय.
खायला काचा इथं बाजूला नको टाकू.
नमा नाही की हा नमा नाही की तो बघ नमा, तो काय आलाय रुसॉंग घेऊन.
मग
दादा बघ दादा, हा टावेल काय.
मी कोकणी म्हारक्या आणि कोकणामध्ये आमच्याकडे गावामध्ये असं पिच बनवलं जातं. हे जे क्रिकेटचं मैदान आहे त्या मैदानावरती आमची गावाकडची पोरं पिच बनवताना अक्षरशः म्हणजे जेणेकरून उकरलं नाही पाहिजे त्यासाठी ही खडी पण टाकली जाते. ह्याच्यामध्ये जी बारीक खडी असते नदीमध्ये ती टाकली जाते ह्याच्यामध्ये. तसेच त्याच्या मोठे मोठे खडे असतात ते बाजूला करून एक मोठ्या प्रकारचा चोप काढला जातो. ह्याच्यावरती जे गाईचे शेण, बैलाचे शेण असतं त्याच्यामध्ये शेण सारवलं जातं आणि उत्कृष्टरित्या असं एक मजबूत पिच बनवलं जातं, जेणेकरून टेनिस बॉलसाठी जेव्हा बम्प्स बॉल होतो, टप्पा खातो, त्याच्यामध्ये ते उकललं जाऊ नये त्यासाठी हा मजबूत खणखणीत असा पिच आपण बनवताना आपण दृश्य बघत आहात. आणि कोकणी म्हारक्याचा डायरेक्टर आपल्या समोरच गॉगल लावले लगेच ओळखून येतोय. एक मस्तपैकी आमचा पिच तुम्ही बघू शकताय कोकणातमधला एक असा एक चांगला मस्तपैकी पिच आणि पिचच्या बाजूला सभोवताली एक ग्राउंड दिसतंय. ओके,
आर्यनदा जरा इथं पुढं मारा त्या इकडे इकडं आबा इथं इथं डुंगा वाटतो आलाय.
दोघंजण सोप काढतायत. एक आहे तो मोठ्या मोठ्या दगडी उचलतोय आणि साहिल दगडी टाकतोय, जेणेकरून माती आणि दगडी त्यांचं कॉम्बिनेशन होऊन ते एकदम घट्ट बसावं, जेणेकरून ते उकरू नये म्हणून.
आवांशी बावांशी हलू हलू करते नाही.
मस्त यार, मस्त खतरनाक यार. इकडे वाटते पीच म्हणजे प्लेन होते असं वाटतं इकडे. युज्वली आहे ना पीच जास्तीत जास्त लांब 24 पावलांचा असतो, बट पोराने आहे ना 36 पावलांचा केला, 36.
किती चालंदा
मग आम्ही मोजलेलं.
वा
इकडे चोप काढला तिकडे टाकतो साहिल.
मुका साई चोकाने
नाही तिकडे टाक, तिकडे अजून टाकायचं आपल्याला. इथं तर मेन आहे भाई.
इथं परत चोप काढायला लागेल रे.
बारीक बारीक काय भेटत टाकतो. अरे बारीक राहिले असला.
बारीक बारीक खडी टाक इथं. इकडे आहे ना ह्या असं हा कंप्लीट झाला पाहिजे. तर इथं उकारतो ना
मजूरला जात आणायला मी घरात जातो. काय असं म्हणलं दगड संचिता का नांदी माझ्यासोबत कोणतरी भेटला असता याला कंटाळा आला.
हे मी लातो चूक करतो आणि भाता नाही जातो बाबा. काय
भात आणा, मला पण जायचं भात आणायला.
काढला तो पूर्ण काढ आता.
चोपण्याची पद्धत
जा जा, तिकडे मार जा. ओय तिकडे तिकडे
हा खतरनाक प्लेन होते असा, मागं ओढतोयस ना त्याच्यामुळे तो प्लेन होते मस्त की.
ये त्याला लालच नको चढवू नाही तो वाटतं.
शेतावर मारूया.
हे दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आलो आहे. आमच्या घराकडून बघितलं तर तो पोरं दिसले तळ्यात. मी म्हटलं बघूया काय करतायत. तर मला वाटते सारवायला आलेत पोरं. तर चला बघूया कोकणात कशी पोरं सारवतात. काय दिवस होते यार पहिले डेलकी वापरायचे यार, प्रत्येकाकडे डेलकी भाई.
डेलकी भाई, डेलकी नाही
नको या चुकून सुटेल.
तीन कॅमेरा मधल्या कॅमेरा मारतो ना तुझ्या. मॅचचा विषय चालू आहे. बघू तुझ्या काय मग किती नंबर लावायचा बघ जरा सांग.
थांब थांब जरा पीस बघतो जरा कसला चोप काढला होता. होय मस्त आलाय पीस यार.
थांबला तो, काम थांबला.
अरे
जर क्लोजिंग दाखव ना चांगल्या जागेवरती, जर सपाट केल्या जागेवरती क्लोजिंग दाखव, क्लोज फोटो भाई कसा असतो pitch.
पूर्ण गुळगुळीत आहे पीच.
Here just staying down the leg side, have a look at this field is cricket and one bounce boundary. और पारी की शुरुआत करेंगे अभी नेक्स्ट वीक से.
ओके
या
शेण आता सारवण करतोय.
तिकडे अडवी डाललेली आहे भाताची. पोरं पण जास्त आलेत नाहीत, जेवढ्यांना पॉसिबल आहे तेवढे आलेत. साहेब बरं वाटते तुला आता?
हे 915 झाले बबलू, 915.
किती? 15 ना बस बस.
झालं ना आता?
कोकणातल्या सारवायची पद्धत ही असते, शेण पहिलं गाजवायचं, त्याचं पाणी टाकायचं, हे पातळ करायचं, त्याच्यानंतर मग ते हां म्हणजे आता जेवढं असेल तसं पातळ पण करतात.
तेच मध्ये घालायचं.
आता आम्हाला एकदम स्ट्रॉंग पाहिजे, सो आम्ही हे नाही केलं आहे, जास्त पातळ नाही
म्हणतो त्याच्यात छापणार आहे म्हणतो कोकणी मार्केटची. टिशर्ट नको बोलू आम्हाला, ही दे 1000 रुपये दे.
का.
टी शर्ट सगळ्या फ्री देणार गणपती तोच घालून फिरायला लागला.
भाई फेमस होईल भाई बबलू. कोकणी मार्केट खाली चॅनल असं करायचं, म्हणजे लोक म्हणतील कोकणी मार्केट चॅनल. अरे बघू दे चॅनल आहे का रे. साहिल बाहेर पण मार कडे बिडेल नाही का.
कोणाच्या इथनं शेण आणला ते?
मस्त शेण पण भारी आहे ना, हिरवा हिरवा.
हा रे आर्यन, शेण कोणाच्या इथनं आणलात? अच्छा, तुमची शेण काही खाली करता मला वाटते. अरे त्यांच्यातनंच आणता, दुसरं कुठं आहेच नाही बरोबर. हाताने पण सारवायची पद्धत असते, बट हाताने सारवायची म्हणजे आता डिपेंड ऑन सिच्युएशन असतं ते, because आता हे खूप जास्त जागा आहे आणि जागा थोडी घरची आहे, तसं हाताने कशाला सारवायचं. जसं की घरामध्ये बघायला गेलं ना तर घराचा जो मेन रूम असतो, जसं की हॉल बोलतात त्याला, आपल्या कोकणामध्ये मजघर असं म्हणतात ते, किंवा देवाचा रूम, कारण कोकणात ना प्रत्येकाच्या घरी काही असो ना असो देवरूम असतोच. <laughs> तसं असतं ते. तर देवाच्या रूमामध्ये, मजघरामध्ये आणि जेवणाच्या पडवीमध्ये असे मोस्टली 3 रूम कोकणामध्ये असतातच घरांना. तर त्याच्यामध्ये हाताने सारवतात आणि समोरची पडवी तिच्यामध्ये तिलासुद्धा, किंवा मंगलीकडली पडवी ते तिलासुद्धा हाताने सारवतात. बट जे की अंगण असतं, अंगण ते की मोस्टली झाडूनच सारवतात, कारण का ते मोठं असतं आणि त्यात काय आपल्याला डिझाईन वगैरे नको हवे असते, कारण का हाताने सारवण्यात ना डिझाईनसुद्धा काढता येते. पण हे झाडूने जस्ट असं फास्ट फास्ट पटापट होऊन जातं आणि टाईम पण खूप जात नाही असं. सो असे मोठे मोठे काय असतात खळे भात जोडणीचे वगैरे, तर तसे झाडूने सारवले जातात.
पोरांचं कसं असतं की घरात काही नाही काम करणार, सारवायचं सोडा, घरात पाणी आणून सुद्धा नाही देणार.
नाही, मला की आता पुरी ओव्हर उभी
पण जर जे असं पोरांचं जे असं काम असतं ना, क्रिकेटचं पीच बनवायचं आहे किंवा सार्वजनिक काही काम करायचं असेल ना पोरांचं, तिथे पोरं उपडी असतात.
बॉल गावला तर गावला, सुटला तर आउट.
कालच त्या इथे गेलो होतो प्रज्वलच्या घरी, तर त्याची मम्मी बोलत होती की त्यावेळी आम्ही चोप वगैरे काढत होतो, खत वगैरे होतो, तर तेव्हा प्रज्वल चोप वगैरे काढत होता, तर रात्रीची पाठ वगैरे दुखत होती, तर आयु आयु करत होता. तर मम्मीच विचार काय झालं बाबा, तर तो सांगितलं चोप काढला म्हणून.
कंटिन्यू तर
तर मला मम्मीच त्याची दुसऱ्या दिवशी सकाळी गेलो होतो तर सांगत होती की काय रे बाबा, हा आमच्या घरात काय एवढूसा काम करत नाही आणि तिकडं चोप बी काढतं म्हणतात.
तेव्हा तो मेरा मैदानात मोबाईल वर
तर ही रिॲलिटी असते.
अरे बोलत बोलत राजाने केला होता. ऐकलं ना.
आता मागे जे पोरं बोलतात ते मॅचचा सीन आहे.
स्कोर पण वाढला असेल.
गेल्या वर्षी आम्ही चिंचवाडीत मॅच मारली होती, तर लास्ट ओव्हरला खूप ही आली होता,
सागर का म्हणतो
हे फायनलला आहे ना घ्यायची.
प्रेशर आला होता, पण तरी पण फायनल आम्हीच मारली.
हां
तर तो सीन चालू आहे.
सुदेश म्हणलं, माझी बोलला मला, मी म्हटलं मला नको, माझ्यापेक्षा मला नको, उगाच देतायत म्हणून घ्यायची नाही, आपल्याला कुठेतरी पुढे राहायचं आहे.
हां हां हां
सुनील दाला पण मारलेला, षटकार मारलेला काय त्यावेळी?
नाही, फायनलला मेला दोघांनी,
नाही ना? नाही, तू पण टाकली असतीस, कारण काय ना तुझं बॉल एवढं फास्ट येतात ना कळत नाही.
फाय फाय
अतुलने पण टाकला नसते त्या ओव्हर,
हां टाकला असती.
पण अतुल बोलतो की नको नको त्याला द्यायचा, मग त्याने टाकला. कारण का अतुलचा बॉल बाउन्स एवढ्या लेवलला येतात, कारण पण तो ना कोण नाही मारू शकत. पण अतुल स्वतःच बोलला की नको.
फायनल ओव्हर कोण टाकला होती?
दोघांनी, सुनीलला आणि सुदेश.
कोण कोण? सुदेशने टाकला ना, सुदेशने पहिले टाकला.
सुदेशने पहिले टाकला.
16 रन मारायचं होतं ना, 12 बॉल 16 करायचे होते ना.
सुदेशनी काहीतरी
हां बरोबर, 12 बॉल 16.
सुनीलदानी एकच रन दिला, एक रन का दोन रन दिला सुनीलला.
हां भारी झाली पण फायनल पण. अरे नंतर बॅटला बॅट आहे ना, बॉल दिसत होता पण बॅट आहे ना नंतर लय जड होत होती संध्याकाळच्या टायमाला. बॉल तर चांगला मारण्यासारखा होता. मेला एनर्जी पण मेला खतम झाली. आपण 3-4 मॅच खेळलेल्या तेव्हा.
नाही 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 साहिल, काय नसतं रे, आपण कोकणातले पोरं आहोत. अरे बिंदास बिंदास.
खुशी 11.
खुशी इलेव्हन, खुशी इलेव्हनचा प्लेअर साहिल.
नाही, बॉलिंग केली असती मी, फक्त विषय आहे
अरे नाही साहिल, काय नाही होत यार.
कसं वाटतं.
अरे कसं वाटतं का भाई, जे आहे ते रिअलिटी भाई.
नाही बोलली. काय बोलाल त्याला?
नाही बोला तिच्यापर्यंत नाही जाणार व्हिडिओ ही. अरे एक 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 गई पॉप्युलर केले हो तुम्ही भाई, एक नंबर.
पेज गाजला.
नाही रे काय नाही, एक गई दुसरी मिलेगी भाई.
अरे लाईक तिथे असतात.
काय बोलतो, खतरनाक खतरनाक. ए भाई नदीवर जायचं का नाही आज? ए साहिल तर नाही येणार.
जा, तिथं तांदळी.
काय काय
कुठं जायचं आहे?
मुंडरला माझा म्हणजे ह्या वेळी मी आला तो नदीवरचा प्लॅनच नाही. अरे भाई ते सोडा, ते मेलो ये ऐका ऐका, एक काल तू पालशेचा दत्त मंदिरच्या बाजूला तलाव बघितला? अरे काल मी भाई कंट्रोलच नाही, आंघोळ एवढी केली ना भाई खतरनाक, त्या मंदिराच्या कट्ट्यावर उडी मारली भाई मी, जाम मजा आली भाई, फुल मचवले. व्हिडिओ येईल बघ युट्यूबला. कोण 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 कोण? मधु मधु मधुरा, मधु बोलणं लगेच आठवतो. <laughs> जाऊ दे तिच्यावर व्हिडिओ, काय हाय तर हाय भाई. मधु मधुरा किती छान नाव आहे ना. काय बोलतो आर्यन भाई? No edit, no drama, direct only click and upload. खरंच मी तसं धरण नाही बघितलं मी कुठे. धरण नाही ॲक्च्युली, तलाव आहे. आणि ते तर ना पाळशेत दत्त मंदिर आहे, त्याच्या बाजूला एक तलाव आहे. तुम्ही इन्स्टाच्या मोठमोठ्या पेजला ते बघितलं असेल, त्याच्यावरती रील वगैरे. तर ते मी जाऊन आंघोळ केले आणि एवढं सुंदर छान असं ते तलाव आहे ना. तुम्ही ती व्हिडिओ बघा, ह्याच्या अगोदरच अपलोड करणार आहे, केलेली आहे मी. तर ती व्हिडिओ बघा, खतरनाक फुल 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 मचवलेली आम्ही. चल घरी कधी सारवलंस काय रे? खरं खरं सांग. बघितला छे, it's a language नंतर छे म्हणजे नाही, कधीच नाही. मला मगाशी बोलल्याप्रमाणे घरी नाही काम करणार लोक, बट जिथे पोरांचं असेल ना तिथं उपडी पडतील. सारून झाले, साहिल हातपाय वगैरे धुतोय. ही चोपणी आहे दादाच्या हातामध्ये, ती पण आता धुतणार इथे आम्ही सर्व. आणि साहिलच्या लेफ्ट हँडमध्ये डेलकी आहे. डेलकी जर माहीत नसेल, इफ माझा famous dialogue, if you are Konkani then definitely you know that, otherwise जर नसेल माहीत तर कमेंट करा. त्या टॉपिकवर व्हिडिओ नक्की बनवणार.